नमस्कार मंडळी, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग शेहेचाळीस. मिस रिद्धी इनामदार, एक हँडसम तरुण रिद्धीसमोर येऊन म्हणाला. अभिमन्यू? मान हलवत रिद्धीने त्याच्याकडे बघत विचारले. हॅलो, हो मी अभिमन्यू. हाय, रिद्धी म्हणाली. फार वेळ तर वाट नाही बघावी लागली ना? रिद्धीने विचारले. पंधरा मिनटं, तो म्हणाला. सॉरी, पण काय करणार, ट्रॅफिकमध्ये अडकले होते. तुमच्या मुंबईमध्ये फार ट्रॅफिक असते, तो कंटाळवाणा चेहरा करत म्हणाला. आमच्या मुंबईमध्ये? ती प्रश्नार्थक चेहऱ्याने त्याच्याकडे बघत म्हणाली. मी जास्त राहिलो नाही ना मुंबईमध्ये, त्यामुळे फार जवळीक नाही वाटत इथल्याबद्दल. आणि किती गर्दी असते, एक एक तास ट्रॅफिकमध्ये अडकून बसा. महत्त्वाच्या कामाला जायचं असेल तर किती त्रास होतो या गोष्टीचा. पण मी असं ऐकलंय की तुम्ही मुंबईमध्ये सेटल होणार आहात, रिद्धी म्हणाली. विचार चाललाय, बघू पुढे काय जमतंय. म्हणजे कळलं नाही मला. म्हणजे काही कारण सापडलं इथे राहण्यासाठी तरच राहणार. कारण? रिद्धी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत म्हणाली. खरं सांगायचं तर मला तिकडेच सेटल व्हायचं आहे, पण पप्पांचा आग्रह आहे मी इथे राहावं, त्यामुळे. तू त्यांना सून म्हणून फार आवडली आहेस, म्हणजे हे लग्न झालं तर मला इथेच राहावं लागणार आहे, तो नॉनस्टॉप बोलून सांगून गेला. रिद्धीला त्याच्या अशा बोलण्याने हसायलाच आले. अगं हसतेस काय? तुझी चॉईस काय आहे त्यात मी बसतो की नाही याचा काही अंदाज नाही मला, अभिमन्यू म्हणाला. दिसायला देखणा आणि रुबाबदार तर होताच, पण नजरही तेवढीच पारदर्शक होती त्याची. स्वभावही तसा मनमोकळा वाटत होता. उगाच नाही हर्षच्या कसोटीवर उतरला होता तो. मग इथे राहायची इच्छा नसताना लग्न करायला कसे तयार झालात? इमोशनल ब्लॅकमेल हा प्रकार आहे ना. आणि तुझा फोटो बघितला मी, तेव्हा आवडलीस मला तू. म्हटलं भेटायला काय हरकत आहे. तुम्ही? रिद्धी काही बोलणार तेवढ्यात त्याने मध्येच थांबवले. फक्त अभिमन्यू म्हण ना, हे तुम्ही आम्ही फार ऑकवर्ड वाटतं. ओके अभिमन्यू, तुझ्या लग्नाबद्दल काही अपेक्षा असतील ना, म्हणजे मुलगी कशी हवी याच्या? रिद्धी म्हणाली. खरं तर मी लग्नाबद्दल अजून विचार केलाच नाही, पण मला असं वाटतं दोघांमध्ये अंडरस्टँडिंग असायला हवं. बाकी पैसा आणि दिसणं या गोष्टी मॅटर करत नाहीत, अभिमन्यू म्हणाला. गुड. तुझं काय मत आहे? त्याने विचारले. मी अजून विचार केला नाही. काल डॅडने अचानक सांगितले तुला भेटायचंय. असा कसा विचार केला नाहीस? लग्न करणार म्हटल्यावर जोडीदाराबद्दल विचार तर करावा लागणारच ना, तो म्हणाला.
मी कुठे ठरवलं अजून लग्न करायचं, ते डॅडला मला हकलायची घाई झाली म्हणून. हाच तर फरक आहे इथल्या आणि विदेशातल्या संस्कृतीमध्ये. तिथे कुठलेच आईवडील म्हणत नाही मुलीला लग्न कर. मुलगी आपल्या आवडीच्या मुलाला स्वतः घेऊन आईवडिलांसमोर उभं करते. ते तर फारच छान आहे. तुम्हाला तिथली संस्कृती आवडते हो ना? सगळंच आवडत नाही, काही गोष्टी मात्र घेण्यासारख्या आहेत. पण नको तेवढं स्वातंत्र्य. स्वातंत्र्याच्या नावावर नुसता स्वैराचार आहे तिकडे. काही बंधनं आवश्यकच असतात, जी आपल्या संस्कृतीने आपल्यावर लादली आहेत. त्यामुळे इथली मुले विदेशात जरी गेली तरी लग्न इथल्याच मुलीशी करणे पसंत करतात, अभिमन्यू म्हणाला. जसं की तू? रिद्धी त्याच्या चेहऱ्याकडे पाहात अंदाज घेत म्हणाली. हो, मुलगी तर मला इथलीच बघायची आहे. मम्मी पप्पांची पण तीच इच्छा आहे. माझ्या माहितीप्रमाणे तू विदेशात शिक्षण पूर्ण केलं आहेस, तो म्हणाला. पूर्ण शिक्षण नाही, फक्त एक वर्ष होते. पण मला भारतातच छान वाटतं, रिद्धी म्हणाली. सगळ्यांची आवड वेगवेगळी असते, पण मला छान वाटलं तुझ्याशी बोलून. रिद्धी आणि अभिमन्यू बराच वेळ बोलत होते. रिद्धीला त्याच्यासोबत कम्फर्टेबल वाटत होते. त्याच्या वागण्या बोलण्यात जरासा विदेशीपणा डोकावत होता. अगदी शोभून दिसायचा तो त्याला. त्याला नकार देण्यासाठी रिद्धीला काही कारण सापडतच नव्हते. आणि होकार तरी कसा देणार? तिने पती म्हणून तर अमेयला बघितले होते. दोघे एकमेकांचा निरोप घेऊन निघाले, पण पुन्हा भेटायचं असं ठरवून. रिद्धीला वेळ हवा होता. ती एवढ्यात अमेयबद्दल घरी सांगू शकणार नव्हती. भेटलीस का त्याला, अभिमन्यूला? अमेय फोनवर विचारत होता. हो, पण तू अगदी नाव लक्षात ठेवलेस, रिद्धी म्हणाली. एवढं कठीण नाही गं. काय म्हणाला तो हे नाही सांगितलंस. पुन्हा भेटायचं ठरलं. मी एवढ्यात नाही सांगू शकणार म्हणून सांगितले. तू अजून किती वेळ घेणार आहेस अमेय? मला फार कठीण जातंय हे. रिद्धी नाराजीच्या सुरात बोलत होती. कठीण तर मलाही जातंय. माझ्या होणाऱ्या बायकोला मुलगा बघायला येतो. एवढं लाईटली घेण्यासारखी गोष्ट नाही ही, अमेय म्हणाला. मग का उशीर करतोयस? मी माझ्या आईसोबत बोलणार आहे आज. अमेय, कितीदा म्हणतोस बोलणार आहे आणि नंतर हिंमतच होत नाही तुझी. हो गं राणी, आज बोलणार आहे. पण खरं टेन्शन तुझ्या घरी बोलण्याचं आहे, त्याचीच काळजी आहे मला. मलाही आहे, पण तुझ्यासाठी हट्ट करावा लागला तरी करणार आहे मी, रिद्धी म्हणाली. Thanks रिद्धी, तुझी साथ मिळणार असल्यावर तुझ्यासाठी मी कुठलंही दिव्य पार पाडायला तयार आहे. अरे पण सुरुवात तरी कर ना, हे नेहमीच म्हणत असतोस. डॅडने माझा हात दुसऱ्याच्या हाती दिल्यावर करणार आहेस का दिव्य, की नवऱ्याच्या घरून पळवून आणणार आहेस मला? रिद्धी आता खरंच चिडली होती. ए सोना, रिलॅक्स. किती चिडते सगळं. खरं तर आज मला खूप महत्त्वाचं ऑपरेशन आहे, नाहीतर तुला भेटायचं ठरवलं होतं मी, अमेय म्हणाला.
हे तुझं नेहमीचंच आहे. तुला सारखीच इमर्जन्सी असते आणि लग्नानंतरसुद्धा हेच करणार आहेस ना तू? ती वैतागत म्हणाली. काय करणार, माझा व्यवसाय आहे तो आणि पेशंटचा जीव वाचवणे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. ती माझी पहिली प्रायोरिटी असणार आहे आणि याबद्दल मी तुझ्याशी बोललोय, अमेय म्हणाला. हो रे, सगळं लक्षात आहे माझ्या, पण कधीकधी हेवा वाटतो मला. मी तुझी प्रायोरिटी असायला पाहिजे असं वाटतं. आणि बायको झाल्यावर ही फिलिंग जास्त वाटणार. मग काय करणार आहेस तू? अमेय तिला शांतपणे विचारत होता. नाही वाटणार. मी तुझ्या व्यवसायासह तुला स्वीकारले आहे आणि काम तर मलाही असणारच आहे. मी माझ्या डॅडचं ऑफिस कंटिन्यू करणार आहे, रिद्धी म्हणाली. आणि मी त्यात कुठलाही हस्तक्षेप करणार नाही, अमेय म्हणाला. बरं चल, मी पोहोचले घरी, रात्री बोलूया, रिद्धी म्हणाली. चल बाय. अमेयने फोन ठेवला. रिद्धी गाडी पार्क करून घरात आली. रिद्धी आलीस? मंजिरीने विचारले. हो मॉम. डॅडला सांग आले म्हणावं भेटून अभिमन्यू सरंजामेला. ती अभिमन्यू शब्दावर जोर देत म्हणाली. अगं चिडतेस कशाला बाळा? चिडणार नाही तर काय मॉम, माहीत आहे लग्न करणार नाही तरी भेटायला जा, त्याच्या प्रश्नांची उत्तरे द्या. किती इरिटेटिंग वाटत होतं माहीत आहे तुला? काय प्रश्न विचारले त्याने? नेहमीचेच टिपिकल लग्नासाठी विचारतात तसेच. म्हणजे बऱ्याच मुली बघायचा अनुभव आहे म्हणायचा अभिमन्यूला. माहीत नाही गं, मी विचारलं नाही. बरं तू काय सांगितलंस? मला इतक्यात सांगता येणार नाही म्हणाले. वेळ मागितला त्याला. त्याने आपली पसंती सांगितली का? नाही गं, तो विदेशातून आला म्हटल्यावर मी त्याला लगेच थोडी आवडणार. पुन्हा भेटू म्हणाला. आणि तू तयार झालीस? मग सांगणार कुणाला? हो म्हटलं भेटूया. कसा आहे ग अभिमन्यू? मंजिरीने हळूच विचारले. डॅडने पसंत केले म्हणजे छानच असणार. डॅडचं नको, तुझं मत सांग. खोट काढावं असं काहीच नाही. अगदी परफेक्ट पर्सनॅलिटी आणि स्वभाव पण चांगला आहे. हुशारही वाटला. पण तरीही मी फक्त अमेय सोबतच लग्न करणार आहे, रिद्धी म्हणाली. हो ग राजा, माहीत आहे मला. पण अमेय काय म्हणतो? डॅडच्या कानावर टाकावे लागेल. त्याला विचारून घे ना. तो अजून त्याच्या आईशी बोलला नाही. डॅडसोबत काय बोलणार तो? बहुतेक मलाच सांगावं लागेल, रिद्धी म्हणाली. तुला तर सांगावं लागणारच आहे आणि आता फार उशीर करू नकोस. डॅड कसा रिॲक्ट करेल काय माहीत. त्याला तर वाटतंय मला फार श्रीमंत व्यक्ती मिळावा. त्याच्या वागण्या बोलण्यातून स्पष्ट दिसतं. वाटणारच ना गं, प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते आपल्या मुलीला एक राजकुमार मिळावा जो तिला सगळी सुखं देईल. हो, पण पैसा म्हणजे सुख नाही ना गं, हे मी तुम्हाला सांगायची गरज आहे. आणि डॅडला तर नाहीच नाही.
ते सगळं कळतं गं, पण वळतं असं थोडीच आहे. मग वळवण्यासाठी काय करावे लागेल मला? आणि तू डॅडपेक्षा जास्त जिनियस आहेस. तुला न सांगताच माझी लव्ह स्टोरी माहिती पडली. रिद्धी आपले डोळे फिरवत म्हणाली. काही जिनियस नाही, आई आहे मी. बरोबर कळतं मुलांचं काय चाललंय. पण तू मला स्वतःहून सांगितले नाहीस याचं मात्र वाईट वाटतं. तुझा विश्वास नाही ना तुझ्या मॉमवर? मंजिरी म्हणाली. नाही गं मॉम, तुझ्यावर नाही तर आणखी कुणावर विश्वास करणार मी? पण कसं सांगावं तेच कळत नव्हतं. तू काय रिॲक्ट करशील याची भीती वाटत होती, जशी आता डॅडची वाटते. रिद्धी म्हणाली. आईवडिलांना आपल्या मुलाचं सुख महत्त्वाचं असतं. कायमच आपल्या मुलांना ते लहान समजत असतात, म्हणून त्यांच्या चुकीचा निर्णय घेऊ नये असंच वाटतं त्यांना. तुलाही चुकीची वाटायची का गं मी? चुकीची नव्हती वाटत, पण तरीही तुझं अमेयबरोबरचं नातं नव्हतं पटलं. एका टिपिकल आईसारखी आपल्या तोला मोलाचा, तुझ्या डॅडसारखा चांगला बिझनेसमन जावई असावा ही अपेक्षा होतीच माझी. हळूहळू तुमच्यातलं नातं कळत गेलं. अमेय काही चुकीचा नाही, तो तुला आयुष्यभर साथ देईल हा विश्वास वाटला. तुमच्या दोघांचं एकमेकांवरचं प्रेम कळलं आणि मग मी समजावलं माझ्या मनाला. मंजिरी म्हणाली. पण तुला कळलं कधी आमच्या नात्याबद्दल? जेव्हा तुझ्या मम्माजीची ट्रीटमेंट सुरू होती अमेयकडे. तेव्हा आमच्यात तसं काही नव्हतं गं. ते माहीत आहे मला, पण दोघांमधली ओढ कळत होती. तुला बघता यावे म्हणून तो सारखाच मम्माला चेक करायला यायचा. इतरही पेशंट होते हॉस्पिटलमध्ये, पण तुझ्या मम्माजीची तो जास्तच काळजी घ्यायचा. मंजिरी तिच्याकडे बघून एक डोळा मारत म्हणाली. ते काही मला माहीत नाही. रिद्धी लाजून आपला चेहरा खाली झुकवत म्हणाली. खरंच माहीत नाही? मंजिरी अजूनच तिला चिडवत होती. नाही गं मम्मा, नको ना चिडवू. ती लाजून मंजिरीच्या कुशीत शिरत म्हणाली. तुझ्या प्रत्येक हालचालीवर माझं बारीक लक्ष असायचं आणि तू जेव्हा जेव्हा भेटायला जायचीस तेही माहीत असायचं मला. मंजिरी म्हणाली. मग इतके दिवस शांत का होतीस? एका शब्दानेही बोलली नाहीस मला की रागावली नाहीस? तू स्वतःहून केव्हा सांगतेस याची वाट बघत होते मी. आणि प्रत्येक गोष्ट तू मम्माला सांगायचीस, त्यामुळे काळजी नव्हती. तुझा विश्वास होता ना गं माझ्यावर? विश्वास होता म्हणूनच गप्प बसले. मला माहीत आहे माझे संस्कार एवढे तकलादू नाहीत, पण तुझ्या गालावरचा तो ब्लश, तो काही मला गप्प बसू देत नव्हता, म्हणून मग मी एकदाचं विचारून टाकलं. मंजिरी म्हणाली. रिद्धीच्या रिद्धीला तो प्रसंग अगदी जसाच्या तसा समोर उभा राहिला.
त्या दिवशी समुद्रकिनाऱ्यावर अमेयने तिला प्रपोज केले आणि तिने होकारही दिला. आणि चेहऱ्यावर जी लाजेची लाली पसरली ती काही विचारायलाच नको. किती प्रयत्न करत होती ती स्वतःला स्थिर ठेवण्याचा, पण अमेयला आठवून गाल लाल व्हायचेच. अरुंधतीला सगळे माहीतच होते. तीही चिडवण्यासाठी मागे पुढे बघत नव्हती. त्यामुळे रिद्धी आणखीनच ब्लश करत होती. चेहऱ्यावरची ती लाली मंजिरीच्या डोळ्यातून कशी सुटणार? काय गं, अमेयने प्रपोज केलं वाटतं? मंजिरी रिद्धीच्या रूममध्ये येऊन खिडकीतून बाहेर बघत गालात हसत असलेल्या रिद्धीला म्हणाली. रिद्धी मात्र शॉक होऊन मंजिरीकडे बघत होती. आश्चर्य वाटायला काय झालं? एकटीच हसत आहेस म्हणून विचारलं. बरोबर ओळखलं ना मी? मंजिरी म्हणाली. हो, नाही, म्हणजे नाही, हो, रिद्धी ततपप ची बाराखडी सुरू करत म्हणाली. नसेल सांगायचे तर राहू दे, मंजिरी उगाच रागावल्याचं नाटक करत म्हणाली. हो मम्मा, पण तुला कसं कळलं? मम्माजीने तर नाही ना सांगितले? मम्माजीने नाही, तुझ्या गालावरच्या लालीने सांगितले. आणि मला आधीच सर्व माहीत होतं. स्वतःहून सांगितले नाहीस म्हणून काय झाले? मंजिरी म्हणाली. अगं मॉम, सांगणारच होते मी तुला, पण मलाही वाटलं नाही अमेय मला प्रपोज करेल. मला तर वाटायचं की माझं त्याच्यावर वन साईड प्रेम आहे, म्हणून मी तुला सांगितले नाही, रिद्धी म्हणाली. आता कळले ना? हो मॉम, पण तुला राग नाही ना आला माझा? रिद्धी म्हणाली. नाही, पण त्याचं खरंच प्रेम आहे ना गं तुझ्यावर. पुढे जाऊन तुला त्रास व्हायला नको एवढंच. मंजिरी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाली. हो मॉम, त्याचं खरंच प्रेम आहे माझ्यावर, रिद्धी म्हणाली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.